नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी बहरलेले वृक्ष या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. काही दिवसांपूर्वी लोकसत्ता दैनिकात शंभर सव्वाशे वर्षापूर्वीच्या मुंबईवर सचित्र लेखमाला येत होती. ती मुंबईची चित्रे पाहून मन हळहळले. ती शंभर वर्षापूर्वीची मुंबई वृक्षांनी वेढलेली होती. आकाशाला भिडणारी उंच नारळाची झाडे, माडाच्या सोबतीने वाढणारी गर्द हिरवी ताडांची झाडी, कमी उंचीचे पण डेरेदार वृक्ष. त्या हिरव्या वैभवावर नजर ठरत नव्हती. त्याच मुंबईत आज काय आढळते तर सिमेंटची जंगले. ही जंगले उभी करण्यासाठी हिरव्या जंगलांची तोड करण्यात आली. या हिरव्या वैभवाचा नाश करून माणसाने आपल्या इमारती उभ्या केल्या. तेव्हा त्याला जाणीवही नव्हती की आपणच आपले केवढे नुकसान करून घेत आहोत. खरे तर ही वृक्षवल्ली म्हणजे माणसाचे सगळे सोयरेच आहेत. ती माणसाला सुखच देत असतात. लाल फुला पानांनी डवरलेला गुलमोहर ग्रीष्माच्या तापदायक वातावरणातही माणसांच्या डोळ्यांना आणि मनाला आल्हाददायक थंडावा देतो. बहरलेला वृक्ष मरगळलेल्या मनाला पुन्हा उत्साह देतो. पानगळीनंतर पुन्हा नव्या कोवळ्या पानांनी भरगच्च सजलेला पिंपळ आपल्या पानांच्या सळसळींनी माणसाला जणू खुणावतो, अरे क्षुल्लक अपयशाने काय खचतोस? अशा अपयशातूनच नव्या यशांचा मोहर फुलणार आहे. साधे बाभळीचे झाड पण या बाभळींना गंधवेडा बहर येतो. वाटेवरच्या आंबवृक्षांना फाल्गुनाच्या सुमारास येणारा मोहर आंबे मोहराची जाणीव देऊन वेडे करतो. छोट्या छोट्या पानांचे चिंचेचे झाड पण ते त्याच्या पालवीच्या डेरेदारपणाने भर उन्हाळ्यात थंड सावलीने अनेकदा विसावा देते. त्याला लगडलेल्या आंबट गोड चिंचा पाहून तोंडाला पाणी सुटते. या वृक्षांची संगत सोबत माणसाला सतत असते. ग्रीष्माच्या तप्ततेवर पावसाचा शिडकावा होतो आणि पानोपानी वसुंधरा मोहरते. श्रावण भाद्रपदात फळाफुलांनी लगडलेले वृक्ष माणसाला चैतन्य देतात. पारिजातकाच्या बहारदार फुलांचा झाडाखाली पडलेला सडा माणसाच्या कद्रुवृत्तीला जणू हिणवत असतो. रात्री फुलराणी, रातराणी, पहाटेला हसणाऱ्या जाईजुई माणसाला वेडावून टाकतात. थंडीची चाहूल लागताच चेरीची झाडे गुलाबी साज चढवतात. शिशिराच्या आगमनाने हिरमुसलेली ही निसर्गसृष्टी थंडी संपताच बहरू लागते. टॅबुबियाच्या पिवळ्या गुलाबी फुलांचा बहर सुरू होतो. पाठोपाठ पळस पांगारे फुलू लागतात. काटेसावरी निष्पर्ण फुलते, साग बहरतात, वसंताचे आगमन होते आणि साराच नूर बदलतो. आंबा, फणस, जांभूळ, निंब सर्व सृष्टीच बहरत रंगगंधाने वेडी होते. या बहराकडे पाठ फिरवून माणूस जेव्हा आपल्या घराच्या दिवाणखान्यात एखादे बोन्साय ठेवून स्वतःच्या रसिकतेची पताका फडकवतो तेव्हा त्याच्या क्षुद्रतेला हसावेसे वाटते आणि त्याच्या कानात गुणगुणावेसे वाटते की अरे, चार भिंतीतून बाहेर पड आणि वृक्षांच्या राईत पळ. त्यासाठी राष्ट्रीय उद्यानात जा. तिथे तुला तऱ्हेतऱ्हेचे पक्षी, फुलपाखरे, प्राणी भेटतील. मगच तुला जाणवेल की तुझ्यापेक्षा हे कीटकच, ही पाखरेच अधिक शहाणी आहेत. खरे सांगू का, माणूस हा असा कर्मदरिद्रीच आहे. त्यामुळे आपल्या भोवताली असलेले अनेक बहरलेले वृक्ष, अनेक गुणी, कार्यरत्ने आणि माणसे, बहरलेली व्यक्तिमत्वे त्याला अज्ञात राहतात. त्या बहरलेल्या वृक्षांच्या सानिध्यात रमण्याऐवजी हा कपाळकरंटा माझ्यापुढे आदर्श नाही असा गळा काढत राहतो तेव्हा मन खंतावते. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.